नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. चौदा जानेवारी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिवस. पण या नामांतराच्या दिवसाची वाट पाहण्यासाठी आंबेडकरवादी जनतेला सतरा वर्ष संघर्ष करावा लागला. शिक्षण हे मागासवर्गीय समाजासाठी अन्य कोणत्याही भौतिक लाभांपेक्षाही सर्वाधिक महत्त्वाचा लाभ आहे. दबलेल्यांनी पिचलेल्या मागासवर्गीय समाजाने शिक्षण घेतले तरच त्यांचा उत्कर्ष आहे व तेही सर्वोच्च शिक्षण, उच्च शिक्षण घेतले तरच ते प्रगतीपथावर जाऊ शकतात, अन्यथा त्यांचे जीवन असुरक्षित आणि कष्टप्रदच राहील. उच्च शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. उच्च शिक्षण हे बुद्धिजीवी वर्गाचे क्षेत्र असले तरी या क्षेत्रात गरीब व दुर्बल घटकांच्या माणसास संधी मिळायला हवी असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्पष्ट मत होते. हजारो वर्षांपासून शिक्षणापासून वंचित असलेल्या आणि निजामाच्या राजवटीत जे मागासलेपणाच्या यातना भोगत होते त्यांना शिक्षणाची संधी मिळवून देण्यासाठी एकोणीसशे पन्नासला औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाई श्रॉफ आणि माणिकचंद पहाडिया यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ बाबासाहेबांच्या भेटीला आले होते. बाबासाहेबांशी बोलताना त्या शिष्टमंडळाने आपण हे जे विद्यालय सुरू करीत आहोत ते या ठिकाणी चालेल का असा प्रश्न केला. त्यावेळी बाबासाहेब उद्गारले, येथे फक्त एक महाविद्यालय उभारून चालणार नाही, तर येथे एक विद्यापीठही उभारले जावे अशी माझी तीव्र इच्छा आहे. आणि बाबासाहेबांच्या प्रयत्नाचे फलित म्हणून एकोणीसशे अठ्ठावन्न साली मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली. या विद्यापीठेला नाव काय द्यावे हा प्रश्न समोर आला. तेव्हा महाराष्ट्र सरकारने नवीन निश्चित करण्यासाठी एक समिती गठीत केली. शासन नियुक्त समितीने विचारार्थ घेतलेल्या व गांभीर्याने चर्चा केलेल्या नावांमध्ये मराठवाडा, औरंगाबाद, पैठण, प्रतिष्ठान, दौलताबाद, देवगिरी, अजिंठा, शालिवाहन, सातवाहन अशी सर्व स्थळ व भूमिराज्यवाचक नावे होती.
व्यक्तींची फक्त दोनच नावे सुचवली गेली होती, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. यातील शिवाजी महाराजांच्या नावाने आधीच शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे पुढे एकोणीसशे साठ साली स्थापन झाले. शिवाजी महाराजांचे उचित विद्यापीठीय स्मारक झाले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने विद्यापीठीय स्मारक झाले नाही. म्हणून औरंगाबाद विद्यापीठेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्याचे राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात एकमताने ठराव सत्तावीस जुलै इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला संमत करण्यात आला. महाराष्ट्रातील आंबेडकरवादी जनतेसह सर्वांनाच आनंद झाला. परंतु ह्याने काही लोकांचे पित्त खवळले. त्यांनी विद्यापीठाच्या नामांतराला कडाडून विरोध केला. या विरोधाला आंबेडकर जनता मुळीच डगमगली नाही. नामांतराची लढाई पुढे जोमाने चालू ठेवली. विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव मिळावे म्हणून अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या बलिदानाची पर्वा केली नाही. आंबेडकर जनता आपल्या बाबासाहेबांच्या नावासाठी वाटेल ते करण्यास तयार होती. नामांतराची लढाई ही दोन दलितांच्या अस्मितेची लढाई होती. ही चळवळ म्हणजेच महाराष्ट्रातील आणि देशातील सर्वात मोठी लढाई होती. या लढ्यात कित्येक क्रांतिकारी शहीद झाले. कितीतरी युवक युवतींना आपले प्राण गमवावे लागले. कित्येकांच्या घरादाराची राखरांगोळी झाली. कित्येक दलित आया भगिनींवर बलात्कार झाले, तर काही गावात दलित वस्त्यांवर बहिष्कार टाकण्यात आला. सार्वजनिक पानवठ्यावर दलितांना बंदी करण्यात आली. कित्येक गावातून दलित आया भगिनींच्या भर चौकात उघड्या नागड्या धिंडी काढण्यात आल्या. नामांतराच्या काळामध्ये जातीयवादी नराधमांनी अत्याचाराची सीमा ओलांडली होती. पोलिसांनीही लहान बालके, स्त्री, वृद्ध, पुरुषांवर बेसुमार लाठीचार्ज केला, तर काही वेळा बंदुकांचाही वापर केला. विद्यापीठ म्हणजे काय हेही ज्यांना धडपणे माहीत नव्हते त्या दीनदुबळ्या दलितांवर खेडेपाडी अमानुष अत्याचार करण्यात आले. आईचे लेकरू आईविना पोरके झाल्यासारखी दलित बांधवांची अवस्था झाली होती. एवढे होत असतानाही धाडसी भीमसैनिकांनी कधीच माघार घेतली नाही. फक्त बाबासाहेबांच्या नावासाठी दलित बांधवांनी अनेक अन्याय, अत्याचार, जुलूम सहन केले. गावोगावी, शहरात आणि खेड्यापाड्यापर्यंत नामांतराच्या आंदोलनाची ठिणगी पडलेली होती. जिकडे तिकडे एकच नारा गुंजत होता, नामांतर झालेच पाहिजे.
नांदेडमध्ये दलित पॅन्थरच्या गौतम वाघमारे या कार्यकर्त्याने सरकार नामांतर करत नाही म्हणून स्वतःला भर चौकात जाळून घेतले. अखेरच्या श्वासापर्यंत एकच नारा होता, नामांतर झालेच पाहिजे. बाबासाहेबांच्या नावासाठी त्याने आपल्या प्राणाचे बलिदान केले. परभणी जिल्ह्यातही पोचीराम कांबळे यांचे हातपाय तोडण्यात आले. जनार्दन मवाडे, संगीता बनसोडे, सुहासिनी बनसोड, प्रतिभा तायडे, अविनाश डोंगरे, चंदन कांबळे, दिलीप रामटेके, रोशन बोरकर असे कितीतरी दलित क्रांतीवीर नामांतराच्या लढ्यात शहीद झाले. जातीयवादी सरकार नामांतर करत नाही म्हणून दलित मुक्ती सेनेचे सरसेनापती आणि लाँग मार्च प्रणेते जोगेंद्र कवाडे यांनी दलित बहुजन समाजाची फौज जमा करून नागपूर ते औरंगाबाद असा लाँग मार्च आयोजित करून जिंकू किंवा मरू, जळतील नाहीतर जाळून टाकतील अशी आक्रमक भूमिका घेतली. लाँग मार्चमधील निष्पाप लोकांवर इंग्रजांनाही लाजवेल अशा क्रूरपणे लाठी हल्ले केले. अश्रुधाराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. कित्येकांना तुरुंगात डांबले. या निष्पाप दलितांचा गुन्हा काय, तर आपल्या पित्याचे नाव विद्यापीठाला द्यावे ही सरकारी मागणी केली होती. ज्यांनी दीनदलित, पिचलेल्या आणि उच्चभ्रू समाजाने वाळीत टाकलेल्या समाजातील माणसाला माणूसपण मिळवून दिले, जगण्याचा हक्क दिला, त्या उत्तरदायित्वापोटी बाबासाहेबांचे नाव विद्यापीठाला द्यावे ही रास्त व न्यायपूर्ण मागणी गुन्हा ठरवून अमानुष वागणूक देणाऱ्यांचा निषेध केला पाहिजे. तत्कालीन मुख्यमंत्र्याला समजले की बाबासाहेबांची ही लेकरे बाबासाहेबांसाठी प्राण द्यायलाही मागेपुढे पाहत नाहीत. जर यांचा संयमाचा अंत झाला तर हेच लोक दुसऱ्यांना प्राण घ्यायलाही मागेपुढे पाहणार नाहीत. त्यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकच आवाज होता, नामांतर, नामांतर. चारही बाजूने सरकारच्या नाड्या आवळल्या जात होत्या. त्यांच्यासमोर नामांतराशिवाय पर्याय उरला नाही. सतरा वर्षांच्या कडव्या संघर्षानंतर शेवटी सरकारला माघार घ्यावी लागली व चौदा जानेवारी इसवी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मराठवाडा विद्यापीठाचा डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असा नामविस्तार करण्यात आला.
ज्या महामानवाने देशाची राज्यघटना लिहिली, मराठवाड्यात उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ असावे ही सर्वप्रथम कल्पना मांडली, त्या महापुरुषाचे नाव विद्यापीठाला देण्यासाठी सतरा वर्ष संघर्ष करावा लागला. नामांतर झाले, परंतु अर्धवट नामांतर झाले, ही खंत आजही भीमसैनिकांच्या मनात आहे. विद्यापीठाचे पहिले नाव मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असे होते. नामांतरनंतर डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद एवढेच झाले. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.